आता मी ह्या मोड आलेल्या मुगाची तुम्हाला आमटी दाखवते, हिरवी आमटी. हे बघा, हे किती सुंदर मोड आले आहेत बघा ह्या मुगाला. हे स्वच्छ आता मी धुतलेले आहेत, परवाचे भिजत घातले, गाळले सकाळी, गाळल्यानंतर एक दिवस ठेव, एक रात्र राहिले, वर गाळून काढून ठेवल्यानंतर हे असे मोड आले. ते आता स्वच्छ धुतले आणि त्याची आता हिरवी आमटी करते, म्हणजे भाजणं भाजणं खोबरं न भाजता केलेली. हे मूग मी आता शिजत घालणार आहे कुकरमध्ये. हा कांदा थोडा घालणार, त्यात गरम पाणी, कोमटचं पाणी झाल्यानंतर हे मूग घालणार. आणि मुगाला ह्या जास्त शिटी देता नाही, कारण मूग पटकन शिजतात आणि जास्त कोंब आल्यामुळे ते ह्याच्यात आता दोन थेंब पा तेल घालणार आणि थोडंसं मीठ घालणार, म्हणजे ते मुगाला मीठ लागतं. आणि जर शिटी जास्त दिली तर ते साफ खिचखिचे होणार, म्हणून अशी दिसायलाही हवेत आणि शिजायलाही हवेत, म्हणून दुसऱ्या शिटीत हे काढणार. हे मुगाच्या आमटीचं साहित्य, मुगाची हिरव्या वाटपाची आमटी करणार ते. हे अर्धी वाटी खोबरं, त्या खोबऱ्यात हा कांदा घालणार, चार मिरी घालणार, फोडणीसाठी हा कांदा, टोमॅटो, पाव चमचा हळद पूड, सव्वा दोन चमचे मिरची पूड, जरासा अगदी पाव चमचा भाजका मसाला, एका सुपारी एवढी चिंच, चवीपुरतं मीठ आणि चवीला गूळ. ह्याच्यात फक्त ही कच मुगाची हे करत हिरव्या वाटपाची करत असल्यामुळे ह्यात चार मिरी आणि दोन लवंगा हे आता मिक्सरला लावते, एवढं घालणार. तुपात मी दोन चमचे तेल घातलेले आहे. आता मुगाच्या आमटीला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी फोडणीसाठी मोहरी, हिंग आणि कढीपत्ता हा मुगाच्या आमटीला देणार आहे. हे बघा, हे मोहरी घातली, मोहरी तडतडली की हा कढीपत्ता घातला, हिंग आणि शिजतेवेळी कांदा घातलेला होता, त्यामुळे आता फोडणीला कांदा कमी. मूग ही सोवळी असं म्हटलं जातं, पूर्वी आजी आणि म्हणायच्या, त्यामुळे मुगात भाजणी करायची असेल तर दोन चमचे आपण म्हणजे दोन एक पाकळ्या लसणीच्या, आलं असं भाजणीच्या वाटपात घाल. ही साधी हिरव्या वाटपाची म्हणजे खोबरं न भाजता केलेली ती कडे असल्यामुळे त्याला आलं लसूण आम्ही घालत नाही.
आता फोडणीवर हा टोमॅटो हवा असल्यास नाही घातला तरी चालतो. जेव्हा नैवेद्यासाठी दाखवायचं असतं तेव्हा आम्ही कांदा लसूण ह्यात घालत नाही. पण टोमॅटो जरा परतला तर थोडासा एक मिनिट वाफ यायला द्यायची, मग हळद घालायची. हा टोमॅटोला तेल बाजूने सुटलेलं आहे. आता ह्याच्यावर ही हळद हळद घातली की हे शिजवलेले जे मूग आहेत ते घालणार. बघा, हे असे मूग कुकरमध्ये घालून दोनच शिट्या दिल्या, पण तरीसुद्धा ते शिजलेले आहेत. बाहेरही शिजवता येतात, पण आपल्याला हल्ली काय झालं, वेळ लागतो, त्यामुळे हे सगळे शिजवलेले घालणार आणि ह्याला उकळी फुटल्यानंतर मग म-, मिरची पूड आणि घातली जाणार. आता ही चांगले मूग हळद घातल्यानंतर उकळले, त्यात ही मिरची पूड घालायची. कांद्यावर मिरची पूड घातला की असा तवंग येतो. कडधान्य उकडल्यानंतर, शिजल्यानंतर, फोडणीला घातल्यानंतर त्याच्यावर, अ, म-, मिरची पूड, म-, ब-, मसाला हा घातल्यानंतर एक प्रकारे तवंग येत नाही. आणि तवंग आलेला आपल्या कोकणी लोकांना काही तशा आवडत नाही. मूग जास्त न शिजल्यामुळे दिसतातही छान. ही माझ्या आईच्या पद्धतीची आमटी, आई आजी अशा मुगाची हिरव्या वाटपाची करायची, दजी काकी माझी. आणि भाजणीपेक्षा कधीतरी हिरव्या वाटपाची सुद्धा केली चांगली. हे गूळ चवीनुसार, हे मीठ. आता ही जरा थोडं दोन एक मिनिट जायला द्यायचं आणि मग ते शिजलेलं, मग त्यात आपण वाटप घालायचं. गंधासारखं बारीक वाटप केलेलं आहे ते ह्यात घातलं, हिरवं वाटप खोबरं की आम-, हे मसाला आणि मिरची पूड आणि घातल्यावर हे उकळलेलं आहे. आता ह्यात हे वाटप घालणार आहे. हे वाटपाला उकळी आली, जास्तही खूप उकळवायचं नाही, पण हिरव्या वाटपाची आपण आमटी करतो माशाची आणि ती आम्ही उकळ फोडायला देत नाही. ही नाही, ही साधी आणि ही अशी जाडसर नाही, थोडी अशी पातळसर आमटी करायची. काय लागते आमटी सुंदर, बघा वास सुद्धा सुंदर येतोय, भाजणीसारखीच लागते. मी थोडासा मसाला भाजका घातला, आई आमची तोही मसाला घालायची नाही, फक्त मिरची पूड घालायची आणि वरून ही कोथिंबीर घालायची. बघा तुम्ही अशी करून बघा. तुम्हाला ही मुगाची हिरव्या वाटपाची आमटी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विस लक्ष्मी चॅनेलला कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. बघा मुगाची आमटी तयार.